नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जसे कुंभमेळ्याला लाखो कोट्यावधी भाविक, संत महंत एकत्र येतात, तसेच पहिल्यांदाच गोव्याच्या पावनभूमीवर 17 मे ते 19 मे कालावधीत एक दिव्य आध्यात्मिक कुंभमेळा भरतो आहे. सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव. या महोत्सवात 23 देशातील नागरिक आणि संत महंत, धर्मप्रेमी हिंदू तसेच 25,000हून अधिक भाविक 4 ते 5 दिवस वास्तव्य करणार असून संतांच्या वाणीची ज्ञानगंगा, 1 कोटी रामनाम जपयज्ञ, शिवकालीन ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन, विविध संतांच्या पावन पादुका, 1000 वर्षांपूर्वीच्या सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे दुर्मिळ दर्शन आणि महाधन्वंतरी ते शतचंडी यज्ञयाग या उपक्रमांचा समावेश आहे. महोत्सवाची सर्व तयारी पूर्ण होत आली असून लवकरच सर्वांना भक्ती आणि शक्ती यांचा सुरेख संगम गोव्यात पाहायला मिळणार आहे, अशी माहिती सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी दिली. ते फर्मागुडी, फोंडा, गोवा येथील अभियांत्रिकी मैदानावर आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी महोत्सवाची सिद्धता पाहिल्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेला उद्योजक जयंत मिरिंगकर, गोमंतक मंदिर महासंघाचे सचिव जयेश थळी, हिंदू जनजागृती समितीचे गोवा राज्य संघटक सत्यविजय नाईक, सुचेंद्र अग्नी उपस्थित होते. यावेळी श्री अभय वर्तक पुढे म्हणाले की सनातन धर्माचे विश्वव्यापक कार्य करणारे सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या 83व्या जन्मोत्सवानिमित्त होणारा हा महोत्सव म्हणजेच रामराज्याच्या दिशेने एक सामूहिक पाऊल आहे. या महोत्सवातून साधक आणि धर्मप्रेमी हिंदू देव, देश आणि धर्मरक्षणासाठी नवा संकल्प घेऊन कृतिशील होतील. गोव्यात सर्वत्र जागृती करणारे शेकडो फ्लेक्स फलक, विविध चौकात शंखनाद करणारे भगवान श्रीकृष्णाचे कटआउट्स, विविध मार्गावर स्वागत कमानी, साधू संतांची छायाचित्रांचे भव्य फलक, महोत्सवाच्या मुख्य प्रवेशद्वारावर मंदिराच्या आकाराची भव्य कमान आदी भक्तिमय वातावरण निर्माण करत आहेत. महोत्सवात 38 फूट उंचीचा भव्य धर्मध्वज उभारण्यात येणार आहे.